अतिशय संतापजनक कोल्हापुरातील माळी कॉलनीतील हृदय पिळवटून टाकणारा अपघात. तुम्हीच सांगा, याला काय शिक्षा झाली पाहिजे? रक्तबंबाळ झालेल्या वासराला वाचवण्यासाठी आईची धडपड. कोल्हापुरातल्या टाकाळ्यात हृदय पिळवटून टाकणारा अपघात. टाकाळा येथील माळी कॉलनीतील पहाटेच्या सुमारास एका हृदयद्रावक अपघाताचे C C T V footage समोर आले आणि एका चारचाकी वाहनाने गाईच्या छोट्याशा वासराला चिरडले. या भीषण अपघातात वासरू गंभीर जखमी झाले. रक्ताने माखलेल्या अवस्थेत रस्त्यावर तडफडत होते वासरू. याहून अधिक हृदयद्रावक क्षण म्हणजे जखमी वासराला वाचवण्यासाठी त्याची आई प्रयत्न करताना दिसली. आईच्या नजरेसमोर ते लेकरू तडफडताना आणि आई त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करताना पाहून अनेकांची मने पिळवटून गेली. मात्र वासराच्या अंगावरून चारचाकी गेल्यामुळे ते जास्त काळ जगू नाही शकले. या वाहनचालकाच्या बेजबाबदारपणे आणि निष्काळजीपणाने निरपराध जीवाला मुकावे लागणे म्हणजे किती लाजिरवाणी बाब. ही घटना समाज समजताच गायत्री सेवाभाव संस्थेच्या सदस्यांनी वासराला पांजरपोळ येथे पाठवले आणि अंत्यसंस्कार केले. अशा नराधमाला काय शिक्षा झाली पाहिजे? मित्रांनो, अशाला जास्तीत जास्त मोठी शिक्षा व्हावी आणि ह्या नालायकाला इतकी वाईट शिक्षा दिली पाहिजे की पुन्हा अशा प्रकारचे कृत्य आपल्या कलानगरीत, कोल्हापूर नगरीत होऊ नये.